हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आपण आज ना मसाला भाकरी करणार आहोत. तर त्यासाठी बघा मी मेथीची भाजी घेतली एक मूठ आणि कोथिंबीर घेतली एक मूठ, समानच घेतले दोन्ही पण भाज्या धुवून स्वच्छ घेतल्यात आता ह्या दोन तीन पाण्याने. आता ह्या मेथीची भाजी आहे ना अशी हातानेच अशी तोडून घ्यायची, अशी बारीक, सुरीने चिरायची नाही, नाही तर ती चरचर चरचर अशी होते. असे बारीक तुकडे करून घ्यायचे त्याचे. कोवळे कोवळेच पानं घेतलेले मी याचे मेथीचे पण, असे चोरून घ्यायचे आणि कोथिंबीर पण अशी चोरून घ्यायची. आता हिवाळ्यामध्ये ना कोथिंबीर आणि मेथीची भाजी जास्त मिळते ना बाजारामध्ये, आणि हे आपल्याला हिंडी थंडीमध्ये खाण्यासाठी भाकर वगैरे छान असते ना, त्याच्यापासून आपल्याला प्रोटीन मिळतं, कार्बोहायड्रेट मिळतं, उष्णता मिळते शरीराला. त्यामुळे असं सगळ्या भाज्या अशा हातानेच कुस्करून घ्यायच्या ह्या. त्यामध्ये आपण मसाले ॲड करूया, आपल्याला मसाला भाकर करायची म्हणून. याच्यामध्ये मीठ टाकूया थोडं, अद्रक लसूण जिरे याचा ठेचा केला मी हिरव्याचा, ते टाकते एक चमचा, लाल तिखट आणि शेंगदाण्याचा कूट एक चमचा शेंगदाण्याचा कूट. आणि आता हा ठेचा ना चांगला मिक्स करून घ्यायचा. एक चमचा तेल टाकून घेते. झालाय बघा आपला मस्तपैकी असा ठेचा तयार. सगळं चोळून घ्यायचा मसाला मीठ असं भाज्यांना. ही भाकर खूप छान होते, आपण ही प्रवासामध्ये पण नेऊ शकतो, टिकते पण छान. बाजरीचं पीठ किंवा ज्वारीचं पिठाचे करायचे. आणि आमच्याकडे अशी पण नुसती अशी मेथीची भाजी अशी करून भाकरीबरोबर खाल्ली जाते बघा, असा ठेचा केलेला माझ्या मुलाला खूप आवडते मेथी अशी अशी असं केलं. आता आता पीठ मळून घेते. आता थोडं ओला करून घेतलं म्हणजे आपले प्लेट आहे ना, हे परात आहे ना सरकत नाही आपले. आता एक कप पीठ घेतलं आहे बाजरीचं. आता त्याच्यामध्ये थोडं मीठ ॲड करूया आणि थोडा ओवा.
आणि आता हे असं मिक्स करून घेऊ. थोडं पीठ अजून घेते, ओवा आणि हे मीठ ॲड करून घेते त्याच्यात. गॅसवरती तवा पण गरम करायला ठेवला आहे मी. तर कोमट पाणी घेतलं आहे पीठ मळायला, थोडं थोडं टाकून असं मळायचं, जास्त पातळ नाही करायचं, घट्टच मळायचं. आणि आपल्या हाताचा हाताळवा असतो ना त्याने असं मळायचं. मसाल्याची भाकरी घ्यायची, त्याच्यावर लोणचं ठेवून ते जरी खाल्ले ना तरी खूप छान होते. हे असं पीठ ह्या तळव्याने असं पीठ असं पुढे लोटायचं, असं पीठ चांगलं मळून घ्यायचं असं. झालं बघा मळून. आता एक उंडा घेते, जेवढी भाकर करायची आपल्याला तेवढी तीन उंडे करून घेते असे. हे बघा असं करून घ्यायचं, हाताला पीठ लावून घ्यायचं आणि असं आपण पुरणाचं उंडे कसं करतो त्याच्या त्याच्यामध्ये असं स्टफिंग भरायचं असं आणि असं जॉईन करून घ्यायचं, असं गोळा करून घ्यायचं. पोळपाटावरती करून घ्यायचं. पोळपाट घेतलं, याच्यावर थोडं पीठ टाकून घेते आणि अल्लाद असे पूर्ण पसरून घ्यायचं ते असं. आतमध्ये आपण जे मिश्रण भरले ना ते नंतर परत असं पलटून असं परत भाकरी असे थापून घ्यायचे असे अल्लाद.
थोडं कडेने लाटणं फिरवलं तरी चालेल असं. झालं बघा, भाकर रेडी आहे. इकडे तवा पण गरम करायला ठेवला, त्या तव्यावर टाकून घेते भाकर. भाकर टाकली आणि त्याच्यावरून असं पाणी फिरून घ्यायचं. पाणी सुकल्यानंतर मग ते पलटी करायचे. भाकर पलटून घ्यायची आता. पलटून घ्यायची भाकर आपण चांगली शेकून घ्यायची भाकर अशी दाबून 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 असं. रेडी आहे बघा मसाला भाकरी. काढून घेते आता. हे बघा बघा आपले मसाला भाकरी अशा. आता तुम्हाला मी कट करून पण दाखवते. रेडी आहे बघा आपली मसाला भाकरी. अशी तुम्हाला मी अशी तोडून पण दाखवते बघा.
रेडी बघा आपली मसाला भाकरी. तुम्ही पण अशी करून बघा, मला कमेंटद्वारे सांगा कशी झाली म्हणून. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.